अतिशय बिकट आहे. आत्ताच आम्हाला त्या ठिकाणी आपल्या काही बांधवांनी मेसेज दिला की जे शिक्षण मंत्री आपल्याला करू करू म्हणतात ते आता अतिशय वेगळ्या भाषेत बोलत आहेत. होईल याची कुठली गॅरंटी नाही. माझी एवढीच विनंती आहे महाराष्ट्रातील बांधवांना, गाफील राहू नका, रात्र वैऱ्याची आहे. कोणी गाफील राहू नका. आपल्यासाठी आता ही रात्र वैऱ्याची आहे आणि खऱ्या अर्थाने जर आता आपल्याला हा लढा जिंकायचा असेल, ज्या अर्थाने आज 18 जिल्ह्यापर्यंत आपले निवेदन पोहोचले, जालन्यामध्ये पेटवलेली आग ही महाराष्ट्रभर पसरत आहे, ती संपूर्ण महाराष्ट्रात लागली पाहिजे. म्हणजे 35च्या 35 जिल्ह्यातून निवेदन जाऊन 35 जिल्ह्यात जर या ठिकाणी आक्रमक अशा पद्धतीचे आंदोलन जर सुरू झाले तर निश्चित पुन्हा एकदा बॅकफुटवर सरकार येऊन आपला निर्णय करू शकतो. यासाठी ही आग पेटवलेली आग आता विझवायची नाही. किती वारं वादळ येऊ द्या, किती पाऊस येऊ द्या, पण आपण पेटवलेली आग आता आपल्याला विझवायची नाही. यासाठी आपण सर्वजण खंबीरपणे शिक्षक समन्वय संघाला आता साथ द्या. स्वराज्य शिक्षक संघाचं कार्य काम संपलंय. स्वराज्य शिक्षकांनी जे काही ठरवलं होतं, जे ध्येय होतं की महाराष्ट्रामध्ये ही आग लागली पाहिजे, त्यासाठी 12 जुलैपासून आम्ही ही आग इथं पेटवली होती. आज 8व्या दिवशी महाराष्ट्रभर ती आग पोहोचली आहे आणि खऱ्या अर्थाने आता शिक्षक समन्वय संघाचं कार्य सुरू झालेलं आहे. शिक्षक समन्वय संघाच्या या बॅनर खाली जालना जिल्ह्यासह आजूबाजूच्या ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी मोठ्या संख्येने या ठिकाणी सहभागी व्हा असं आवाहन मी आपल्या सर्वांना या ठिकाणी करतोय. येत्या 22 तारखेपासून महाराष्ट्रातल्या 35 जिल्ह्यामध्ये या आंदोलनाची आग पेटणार आहे. प्रत्येक जिल्हा परिषद, जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी आंदोलन सुरू होणार आहे. ही आग पेटती ठेवायची आहे. 30 जुलैपर्यंत शासन आदेश आपल्या हातात आला पाहिजे, यासाठी आपण नियोजन करणार आहोत. त्याचबरोबर पाथरी या ठिकाणी अन्नत्याग आंदोलनाचं उपोषण दिलं आहे. त्या ठिकाणी आपले काही बांधव जोपर्यंत शासन आदेश निर्गमित होत नाही तोपर्यंत अतिशय मोठं भव्य सुराशी सर वॉटरप्रूफ मंडप त्या ठिकाणी तयार केला, पूर्णपणे पेंडॉल वगैरे टाकला. अशा पद्धतीने नियोजन करून तिथं अन्नत्याग करण्यासाठी काही बांधव आपले बसणार आहेत. तर त्या बांधवांना सुद्धा बळ जर द्यायचं असेल तर महाराष्ट्रात पेटलेली आग ही कायम आपल्याला ठेवावं लागणार आहे. यासाठी आता हेवे देवे जे काय कोणी झाडीतले शुक्राचार्य कार्य करत असेल त्या सगळ्या गोष्टींकडे बाजूला लक्ष करा. एकमेव वेतन आपला हक्क आहे आणि हा मिळाला पाहिजे. यासाठी आपण सगळ्यांनी लक्ष देऊन सनी आपल्या हक्कासाठी आपला वेळ, जो काय वेळ आपण ठरवला तो वेळ आपल्या हक्काच्या वेतनासाठी द्यावं असं मी महाराष्ट्रातील सर्व महाराष्ट्रातल्या बांधवांना करेल की आपल्या प्रत्येक आपापल्या जिल्ह्यामध्ये जाऊन आपलं योगदान द्यावं असं आव्हान महाराष्ट्रातल्या प्रत्येक शिक्षक बांधवांना करतोय. आणि आजचं हे आंदोलन आपल्या आजच्या आंदोलनाचा समारोप आपण या ठिकाणी करूया, कारण पाऊस येतो आहे आणि बहुतांश बांधव काही बाहेरून आले आहेत. त्या अनुषंगाने आजच्या आंदोलनाचा आपण समारोप केला.